छान फुगली आहे पहा. चला पलटवूया. येस, टम्म फायनली फुगलेली आहे पोळी. आणि पोळी फुगल्याशिवाय मजा नाही. हे पहा, वाव.
पोळी फुगली नाही म्हणजे मग पोळी काय म्हणायची?
मग आणि खायला तर जिभेवर ठेवली की विरघळती. हे पहा, वाव, खूपच छान. आणि पाहू शकता कशी खरपूस मस्त शेकली गेली आहे. नादच नाही आमच्या ताईंचा पोळीच्या बाबतीत.
गप्प बाई.
नाद खुळा.
म्हणते तुमची ताई, हिची ताई काय जगा वेगळी आहे काय म्हणते ना?
आवडली की नाही कमेंट करा. चला तर आम्ही आहोत गावाला आणि आज आहे दुसरा दिवस आणि रात्रभर आम्ही जागलोय आणि खूप जागल्यामुळे डोळे बघा कसे झालेत. आता आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. गुड मॉर्निंग सर्वप्रथम सगळ्यांना.
आता आम्ही पोहे बनवतोय.
बाहेरचे आणि आमची सुनबाई बनवतीये पोहे आणि मोठ्या प्रमाणात आहेत.
सगळ्यांनी पोहे खायला या.
दाखवते आता तुम्हाला बॅक कॅमेरा. सगळ्यांनी या म्हणते पोहे खायला. सुना असल्या की तेवढीच मज्जा असती चहा पाण्याची, नाश्त्याची. हे पहा, बटाटा परतवून घेतलाय तिने छान. शेंगदाणे तळून घेतलेत. इथे कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर. आता पोहे भिजवलेत, ते जरा सुकतायत त्यामुळे बाजूला ठेवलेत. कांदा परतेपर्यंत सुकतील. दोघी दोघी आहेत. काय कविता? आता मस्त गरमागरम पोहे. कांदा इकडे फ्राय झालाय, मिरची, कढीपत्ता, जिरी, मोहरी सगळं टाकलंय. आणि बटाटा टाकला ना की पोहे चांगले नरम नरम होतात. आणि हे इकडे पोहे पहा, मीठ हळद टाकून रेडी आहेत. शेवटी आपली गार्निशिंगला कोथिंबीर. त्याला पातेलं झालंय थोडंसं छोटं.
बस थांब, तेवढं हलवू दे आधी.
हा, आधी थोडे थोडे मिक्स करा. नाही, कोथिंबीर करा का पटपट मिक्स. खोकला आला. आमच्या जाऊबाईचा हात, जाऊबाईच्याच हातचे खरं पोहे खायचे होते पूजेच्या दिवशी. खूप छान झालते काय होताई?
तेच करायचं होतं यांना, तेच म्हणले तुम्हीच पोहे करा.
सकाळी
मग म्हटलं आले तोपर्यंत कापा तुम्ही, मी येतेच.
पण आता तुमची कवर वाट बघायची.
म्हणून मी थांबले होते, काकी म्हणले मी हाय की नाही सांगते करतो म्हणून.
आणि फायनली पहा पोह्यांचा लुक छान आलाय. ताई छान झालेत ना हो?
बघा आता तुमच्या ह्याच्यावरती मी करते.
साखर टाकली आहे ताईंनी. असा ब्लॅक टी घ्यायचा, आयुर्वेदिक,
पोहे घ्यायचे.
आणि बसायचं. हा, सगळे इकडं तिकडं गेले. ताईंनी सगळ्यांसाठी पोहे केले.
सगळ्यांनी पोहे केल्यात म्हणा.
हा, आणि चहा पण. चला आता हे पहा, आम्ही सगळे बसलोय नाश्ता करायला.
अजून काय?
एवढे चहा घेऊन बसलेत का सगळे?
हा, आणि या सगळ्यांनी पोहे पण खायला. चला, आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथे पीठ पण मळून झाले, बटाटे लावलेले आहेत मी, दूध तापवून झालेलं आहे. सकाळी सकाळी झटपट कामाची लगबग. गावाला कसा लवकर कामं आवरतात लवकर उठल्यामुळं. चला, आता बटाट्याची भाजी करूयात आणि मग चपात्या लाटून घेऊयात. छान मस्तपैकी पिवळा बटाटा केलेला आहे. हे पहा, रेसिपी काही टाकलेली नाहीये, याआधी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेलीच आहे. मस्त गावचा गावरान कढीपत्ता भरपूर असा घातलेला आहे आणि एकदम भारी चमचमीत आणि झणझणीत. हे पहा, मस्त गरमागरम चपात्या. ज्याला पुरणपोळी खायची ते पुरणपोळी खाईल, ज्याला चपाती खायची ते चपाती खाईल. इकडे पाहू शकता, स्वामी महाराजांची छान अशी पूजा झालेली आहे.
स्वामीला दाखवायचंय.
हा, आणि स्वामींना पहिला नैवेद्य होळीला. होळी रे होळी, पुरणाची पोळी. हा, पुरणपोळीची तयारी आहे आणि आमची नवीन सुनबाई वाटते इथं पुरण. <laughs> कविता, झालं का वाटू ना?
झालं.
आणि इकडे ताईंची मोठी जय्यत तयारी, आमटीला फोडणी दिलेली आहे. मस्तपैकी कांदा वगैरे चुलीत भाजलेला तुम्ही पाहिलेलंच आहे. आणि इथं मस्त भज्यांची तयारी.
होळीच्या दिवशी स्पेशल.
होळीच्या दिवशी पुरणाची पोळी खायची असती.
हा.
आणि ताई तर काय आमच्या एकदम सुपर फास्ट आणि एकदम काय म्हणतात हो ताई, ट्रेन येते एकदम पोळीला. पुरणपोळी एकदम भारी असती. करताना पाहिलंच.
अगं, तुम्ही पण छानच करता.
इथं गुळवणी झाली आहे.
फक्त उगाच माझं तुम्ही नाव करताय.
नाया नाया, अनुभव अनुभव लय हे असतो दांडगा.
माझं फक्त नाव करताय थोडं तुम्ही तुम्हीच करताय सगळं.
असं काय नाही. चला, आणि आता एक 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 पदार्थ होतोय तोवर होळी संध्याकाळी असते, तर मस्त स्वयंपाक करून आम्ही निवांत बसणार आहे, आहे की नाही? आणि इथं गावरान असा कढीपत्ता फोडणीसाठी.
गाई गाई नको ना मग. पूजा करायच्या वेळेस गाई गाई नको ना.
मग काय, म्हणून आवरून बसतोय. पोळीची तयारी. इथं मस्त कुरड्या तळण्यात आले आणि कुरडई पहा किती छान आहे, लाल लाल मस्त ना.
<laughs> दोन्ही एकत्र करू नका म्हणजे झालं.
का भजी कसली वड्यासारखी भजी चालल्यात गोल गोल, बाबो काय होत आई हं? आणि हे पहा, नैवेद्य झालेत. आता इथं पुरणपोळ्या आता ताई लाटतायत. गपगपीत मस्त भरलंय पुरण भरपूर. पिठापेक्षा पुरण जास्त असतं आहे ना ताई?
मला पुरण भरपूर लागतो.
पुरण भरपूर लागतं. आणि पोळपाट पण बघा ताईंचा कसला आहे.
हल्ला नाही पाहिजे.
हल्ला नाही पाहिजे, घट्ट आणि तसंच लागतो पोळ्यांना.
मालकिनीसारखा मजबूत आहे. टेन्शन नको.
मग काय, मस्त झालेली आहे लाटून.
ते मग नंतर.
चला, आता घेऊया शेकून. येस.
पुरणपोळ्या म्हणलं की तवा किती खराब होईल याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, त्याच्याकडे लक्ष द्यायचं.
पोळ्या किती छान होते त्याच्याकडे
चला आता पोळी पलटवूया हातानेच. आणि हाताने पोळी उलटली ना की छान फुगती
ती पोळी चांगली गबगबीत होती पोळी.
काय नाही येत नाही आहे का ना हाताने येतं उन्हातलंच.
नाही ताईंला उन्हातल्याचे करते.
आणि कविता तिकडे बघ भरती स्वामींसाठी नैवेद्याचं ताट.
नैवेद्याच्या ताटाचं घ्या ना.
चला इथं पहा मस्त अशी पोळी आता फुगायला लागली आहे. आणि हे पहा ताई कशा भरतायत,
आमटीचा सुगंध.
सुगंध पसरलाय ना गरबर.
पोळी कशी झाली बाई.
बघा पोळी कशी छान फुगली आहे पहा. चला पलटवूया. येस, टम्म फायनली फुगलेली आहे पोळी. आणि पोळी फुगल्याशिवाय मजा नाही. हे पहा, वाव,
पोळी फुगली नाही म्हणजे मग पोळी काय म्हणायची.
मग. आणि खायला तर जिभेवर ठेवली की विरघळती. हे पहा, वाव, खूपच छान. आणि पाहू शकता कशी खरपूस मस्त शेकली गेली आहे. नादच नाही आमच्या ताईंचा पोळीच्या बाबतीत, नाद खुळा.
गपे बाई म्हणतात तुमची ताई, हिची ताई काय, हिची ताई काय जगा वेगळी आहे काय म्हणते माणसं.
आवडली की नाही कमेंट करा. नाही नाही, एकदम भारी. आणि आता इकडं लाटून घेऊया. आणि पोळी शेकताना करपली नाही पाहिजे, अशीच आधी शेकून घ्यायची छान,
करपली नाही पाहिजे मग कच्ची राहिली नाही पाहिजे.
कच्ची नाही राहिली पाहिजे. हा स्वामींसाठी नैवेद्य. स्वामींना पुरणपोळी खूप आवडती. संध्याकाळी हे पहा देवळापुढे छान अशी होळी पेटवलेली होती. आम्ही सगळेजण संध्याकाळी गेलो होळीला, नैवेद्य वगैरे दाखवला. मागचा एक व्हिडिओ केलेलाच आहे होळीचा, त्याबद्दल सगळी मी माहिती सांगितलेली आहे. आणि आम्ही सगळे एकत्रच गावाला हा होळीचा सण साजरा केलेला आहे. आणि सगळ्यांना होळीला आम्हाला खूप मज्जा आली. आणि व्हिडिओ तुम्हाला आजचा हा नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा हॅपी होळी सर्वांना. Bye bye.